तर हाय सर्वांना, हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
करा करा.
चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज आहे रविवार.
इथं बसवायचं.
हा, हाय हाय चॅनल आहे
हाय बघा.
सगळे.
सगळं लय स्लो मध्ये चालतं.
नेट स्लोमध्ये. तर आमच्या दोघींचा आज आराम चाललाय, म्हणजे माझा तर आराम आहेच, वहिनींचा म्हणजे त्यांचं सर्व काम आवरले. आज त्यांनी फरमाईश केली दादाला, आमच्यासाठी खिचडी भात बनवा.
मामा तुझं
त्यांनी आधीच सांगितलं होतं तुम्हाला, हाय का मला खिचडी भात बनवता येतो.
रे त्या दिवशी मी आली त्या दिवशीच म्हणले ते खिचडी भात मला बनवायला येतो, मी तुम्हाला बनवून चारण सगळ्यांसाठी रविवारी.
हा, खिचडी भात बनवता येतो. हा, मग म्हटलं आज रविवार आहे तर चला तो बनवतोय मस्तपैकी सगळ्यांसाठी. आणि वहिनीने दट्टाच लावला त्याच्या पाठीमागं, बनवा बनवा बनवा.
आणि आम्ही दोघं करणारे आराम, ते दोघं करणारे काम.
म्हणजे प्रिशा आणि मामा करतोय काम. आता बघूया कशी खिचडी होती, काय होती. कारण त्याला येते खिचडी, पहिल्यापासून तो बनवायचा, आताच नाही बनवतो, आधीपासून लहानपणापासून तो बनवायचा खिचडी.
घाण झाले तर त्यांना खावा लागल.
हा ना.
त्याला येतो भात. एक दिवशी आम्ही ते मम्मी हे करायचे ना, तो बोलला चला आपण तायडे आपण खिचडी भात बनव, तर बनवला होता.
हा हा का?
तर मग आता बनवतोय, आता बघतोय कसा बनवतोय त्याचं बघू आपण, थोडं थोडं घेऊया त्याचे शॉर्ट.
ये प्रांजू.
कापलं का?
व्यवस्थित कापूर आले ना बटाटे, म्हणजे मी लय शॉर्टकट मध्ये करीत असतो बरं का.
आता व्यवस्थित कट करतोय.
बस केवढं मोठं एकच बटाटा टाकतो.
बस झालं, थोडं थोडंच कर.
कांद्यातून लय डोळ्यातून पाणी आले रे.
मम्मी दीदीने गुलाबजामुन बनवा म्हणजे.
काय दीदीला गुलाबजामुन बनवा अशी म्हटली.
काय म्हणते गुलाबजाम? हा चला, कांदा झाला, बटाटे झाला, टमाटे कुठे आहे?
टमाटा आणावं लागेल फ्रीजमध्ये.
मेरे को
चला तर टमाटा झाला तर मिरच्या बारीक मिरच्या कमीच टाकतो.
हा, पुरी नाही खायचं.
बारक्यांना आहे ना लय तिखट व्हायचं नाही तर, आहे का नाही?
हा, तिखट नाही खायचं. आणि इकडे काय काय फरमाईश चालली, काय काय सांगते मामाला, हे बनवा ते बनवा.
गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
गुलाबजामुन बनवता किचन मध्ये.
दुसरं बनवायचंय.
ज्यूस आंबा आहे ना, आंब्याचा ज्यूस बनवता.
बघ आता ही बारकी जी मिरची लयच फरमाईश आहे गड्या.
मला बी दूध देते. हा मला बी दूध देते. हा मग जा देईन ना.
हा, देव देव. झालं.
चल झालंय सगळं कट करून, बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
थोडं आता मध्ये मूग डाळ टाकायची का तूर?
तेल टाक, जिरे मोहरी. तू कुकरमध्येच करतो का पातेल्यात?
कुकरमध्ये.
त्याने आधी हळद घे, सांडून तेल. कांदा टाकला का?
कांदा टाकलाय, आता टोमॅटो टाकतो, बटाटा टाकतो, मिरच्या. आज तुम्ही बरोबर मला कामाला लावलं सुट्टीच्या दिवशी का?
बरोबर आहे, सुट्टीच्या दिवशी आराम नाही.
हा, आज म्हणलं सुट्टी आहे. ते कुठे गेलं आपलं?
झाऱ्या घे ना तर उलथाना घे.
थोडं मिक्स कर.
थोडा मिक्स कर आणि थोडा राहू दे तसंच. तांदूळ घेतले धुण्याच्यात.
आपल्याला हळद टाकायची राहिली ना मेन म्हणजे.
लय तिखट नको करू, पुरे नाही खायच्या.
नाही, थोडी हळद टाकतो ना. कशी होती आता मला सांगता येणार नाही बरं का आता टेस्ट.
खाल्ल्यावरच कळण आता आम्हाला.
हा,
आणि प्रिशा पण मदतीला आहे. प्रिशा काय करते मामा?
आज प्रिशा मला सपोर्ट करू राहिली. मिक्स केलं आता हे सगळं.
थोडे शिजू दे टमाटे ते, 2 मिनिटं शिजू, फुल कर गॅस.
हा,
अजून काय बनवायचे प्रिशा मामाला? काय काय म्हणते ते मामी?
ए मला एवढंच येतं खिचडी आणि पोळी आणि चहा, बाकीचं काही येत नाही.
हा होय. पोहे पण येते होय.
नाही तर म्हणतात उद्या चपाती बनव. हा
पुढच्या रविवारी, पुढच्या रविवारी म्हणते ते वहिनी.
हा,
मम्मी असताना बनावं लागतील.
सकाळी बनव ना.
हा,
पाणी.
या चला आता तांदूळ तांदूळ टाकतो.
आता मसाला शिजला असेल, टाक तांदूळ सगळे. मीठ टाक.
त्यांना पहिले तांदूळ टाकून दे. बस का?
हा बस, मीठ टाक.
पाणी टाकलं मी टाकतो ना.
बस बस बस, खरट होईल.
मिडियम आहे ना.
हा कर, हलव आता एक चमच्याने.
पाणी बघ पुरवर पुरवल का?
बघ बरं पाणी बरोबर आहे का? थोडं टाकावं लागेल अजून ना.
थोडं टाक, थोडं टाक.
थोडे शेंगदाणे पण टाकून त्याच्यामध्ये.
जा की मामीसोबत खेळा.
ते शेंगदाणे सुद्धा त्या साखरेच्या डब्याखाली शेंग.
तर असं करा,
कशात आहे?
हा, त्याच्या खाली असते.
असं करा.
याच्यात आहे का? थोडी टाकायची तुरडा.
हा, टाक. तूर डाळ नको.
नको का?
मम्मी
हा, तर मामा आता खिचडी बनवते. लाव.
सोयाबीन नको त्याच्यामध्ये आता.
सोयाबीन नको आता, कालच खाल्लं सोयाबीनचं भात.
10 मिनट में वो रेडी हो जाएंगे अभी खिचड़ी. ईशा, तेरे को भूख लगी है ना? हाँ,
बगल भी बनाव बगल.
काय बनवायचं?
दीदी अजून काय बनायचं बघ.
हो मग.
मग काय अजून काय बनायचं? मी तुला सांगते, मसाला डोसा, पनीर डोसा आणि पनीर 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 हो आणि पनीर आणि आणि पनीर डोसा, पनीर टिक्का आणि पनीर डोसा आणि आणि बर्गर, पिझ्झा, फ्रेंच फ्राय सगळं बनवता.
पनीर टिक्का. हा.
दुसरं बनव.
पाहू तुम्ही पाहू शकता.
पाऊस लय येतोय. अरे, लयच पाऊस चालू आहे.
हा ना, आपलं चिकन आणायला जायचं होतं, आता जाऊन द्या. आता पाऊस उघडल्यावर जाऊ आता.
संध्याकाळी जा, संध्याकाळी.
संध्याकाळी जाऊ. आजचा बेत बिर्याणीचा होता, पण आता जाऊन द्या. आता खिचडी आता पावसामुळे जाता येणार नाही. तुम्ही पाहता भरपूर पाऊस चालू आहे. तुमच्या गावी पाऊस आहे का सांगा आता. आमच्याकडे अहिल्यानगरला भरपूर पाऊस आहे.
बरोबर.
आमचा बेत आहे आता खिचडीचा.
बाबू
संध्याकाळी बनवू आता चिकनचा कालवा.
तर संध्याकाळी बनवू आता, पाऊस येऊ झाल्यावर.
धरीला. पाऊस येतोय.
दिशाला हे उशी बसायला पाहिजे.
अरे, तुला लावता पण येतोय.
बघ आता. ओके,
झाले आता 10.
एकदम नॉर्मल गॅसवर करतोय आता. 10-15 मिनिटामध्ये एक मध्ये होऊन जाईल सगळं.
फुल कर ना गॅस, होईल लवकर मग कमी गॅस.
बस बस बस.
फुलमध्ये नाही, थोडं नॉर्मल ठेवायचं. म्हणजे कसं कुकरमध्ये नॉर्मल शिजत राहायचे मस्त.
तिथं बसायचंय.
हा, चला आता आता वाट बघूया आपण.
काय चला तर खिचडी झाल्यावर तुम्हाला दाखवतो मस्तपैकी व्हिडिओ कसं झालं काय नाही.
कसं झाले ते दाखव.
आता दादा आता लय दिवसांनी करू राहिला खिचडी, आहे की नाही?
बस
बरोबर.
हा ना रे.
बस.
काय तुझं, चल तिकडे जायचं आपल्याला. पाऊस बघ, पाऊस.
पाऊस बघा तुम्ही दोघं, आम्ही तर चाललो.
पाऊस पहा.
बाई मामी उशी दे, हे
बापरे, किती पाऊस येतोय बघ हे पाऊस.
झाली बघ बरं.
वा, एकच नंबर झाले.
दाखव.
ठेवू का हंड्यात?
हा, झाली, शिजली.
मस्त शिजले आहे की नाही?
मिक्स कर, मिक्स. चला आता जेवायला.
चला आता जेवण करून घेऊ.
झाला आता भात.
चला जेवायला, चला.
चला जेवायला.
चल.
छान झाली. असे मिक्स करायचे असते.
मिरची काही गरज नाही ना तुला.
आ आ पाणी बिणी इथे कसं ते ब्लर दिसते, वाफ लागली. हा, छान झालं.
उचला एक कामाला सवय लागली, उचला उचला.
बघा झालं. कुठे गेले वहिनी? केलं मनात सोगतं तुमच्या.
केले.
भात बनवा, भात बनवा, भात बनवा.
केली आज खिचडी. चला जेवायला.
चला, मी चार्जिंग लावते मोबाईल.
बस.
आता जेवायला बसायचे सगळ्यांना बसले सगळे.
चला या जेवण करायला.
चार्जिंग लावते मोबाईल. पाऊस जातो इकडे लगेच, लाईट काही भरोसा नाही. खाल्ल्यावरती सांगू आता कसं झालं तर. चला जेवायला, बाय.
बाय.